नमस्कार मित्रांनो, राज्यात पिक विमा योजना राबवत असताना एक रुपयात पिक विमा योजना बंद करून सुधारित पिक विमा योजना दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आली होती. या योजनेला शेतकऱ्याकडून अत्यल्प प्रतिसाद मिळाल्यामुळे आणि पिक विमा भरण्याकडे पाठ फिरवल्यामुळे राज्य शासनाकडून या पिक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी चौदा ऑगस्ट रोजीपर्यंत पिक विमा भरण्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तसे असले तरी शेतकऱ्यात या योजनेविषयी थोडी उदासीनता दिसत आहे, कारण एक रुपयात पिक विमा योजनामध्ये चार ट्रिगर होते. त्या चार ट्रिगरमध्ये नैसर्गिक आपत्ती हा महत्त्वाचा ट्रिगर होता. या ट्रिगरनुसार राज्यातील शेतकऱ्याचे काही नुकसान झाल्यास, वैयक्तिक नुकसान झाल्यास त्याला वैयक्तिकरित्या क्लेम करून वैयक्तिक नुकसान भरपाई मिळवता मिळवता येत होती. पण सध्याच्या सुधारित पिक विमा योजनेमध्ये नुकसान हे मंडळाचे गृहीत धरण्यात येणार असून पूर्ण मंडळाचे नुकसान झाले तरच शेतकऱ्यांना पिक विमा मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या पिक विम्याकडे पाठ फिरवली आहे. पण केंद्र शासनाकडून राज्य शासनावर येत दबाव येत असल्यामुळे पुन्हा ही तारीख वाढ देण्यात आली आहे. कारण शेतकऱ्यांना सहभागी व्हावे असे केंद्राचे दडपण असल्याने राज्य शासनाकडून पुन्हा मुदतवाढ घेऊन ही तारीख वाढवण्यात आली आहे. तरी येत्या आता चौदा दिवसात शेतकरी या योजनेला किती किती प्रतिसाद देतात हे आता येत्या काळात कळेलच. कारण आतापर्यंत फक्त वीस बावीस टक्के शेतकऱ्यांनी या पिक विमा योजनेत सहभाग घेतला आहे आणि बाकीच्या जवळजवळ ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी या योजनेला लांबूनच नमस्कार केलेला दिसतोय. तर आता येत्या चौदा दिवसात किती शेतकरी आणखी या योजनेत सहभागी होतात हे आता येत्या चौदा दिवसात कळेलच. विशेष म्हणजे या योजनेला मुदतवाढ मिळावी यासाठी कोणत्याही शेतकरी संघटनेने अथवा शेतकरी गटाने मागणी केलेली नसताना सुद्धा या पिक विमा भरणा तारखेमध्ये शासनाने वाढ केलेली आहे. तर आता पाहूया चौदा तारखेपर्यंत की नेमके यात शेतकरी किती सहभागी होतात ते. धन्यवाद.